ही महाराष्ट्र एक्सप्रेस सजलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी म्हणजे गोंदिया हे एक टोक आणि कोल्हापूर हे दुसरं टोक, असं महाराष्ट्राची दोन टोकं जोडणारी विदर्भ आणि अहिराणी भाषेपासून ते कोल्हापूरची रांगडी भाषा याचा समन्वय असणारी ही महाराष्ट्र एक्सप्रेस 1971पासून सक्रिय आहे आणि पुन्हा एकदा ती नव्या नवरीसारखी नव्या दमाने कार्यरत झालेली आहे. काय काय यामध्ये सर बियाणी सर आपल्याला तुम्ही सल्लागार अभ्यासक,
नमस्कार, मी शिवनाथ बियानी, मुंबई विभागीय प्रवासी सल्लागार सेवा समितीचा हे सदस्य आहे. गेली 71 वर्षे, गेली 1971पासून महाराष्ट्र एक्सप्रेस अविरतपणे सेवा देत आहे. जवळजवळ या ट्रेनला पूर्वी ICF coach होते, जे जुने झाले होते, त्याचा मेंटेनन्स खूप होता, गाडीच्या स्पीडच्या या बाबतीत खूप प्रॉब्लेम यायचे. त्यामुळे मी गेली 5-7 वर्षे आम्ही मागणी करत होतो, या गाडीचे डबे बदला, नवे LHB coach द्या. त्याची मागणी आत्ता कुठं फलद्रूप झाली असं म्हणायला हरकत नाही आहे. आजपासून ही गाडी महाराष्ट्र एक्सप्रेस नव्या रूपात नव्या दमात धावण्यास सज्ज झाली आहे. त्याचा मी स्वागत करण्यासाठी आज कोल्हापूर स्टेशन येथे जमा झालेलो आहोत.
काय काय म्हणजे हलकी झालेली आहे, त्यामुळे टेक्निकली याचा काय फायदा आहे?
एकतर ICF coach वजनाने हेवी, खूप जुनाट झाले होते, मेंटेनन्सची खूप प्रॉब्लेम होते. आता हे LHB coach पूर्णपणे स्टीलचे असून सेफ्टीच्या दृष्टीने खूप चांगले आहेत. याच्यामुळे या गाडीचा स्पीड वाढेल, लोकांना सुविधा तर आहेतच, पण गाडी खूप स्वच्छ आहे, खूप चांगली दिसते. आत्ताच आम्ही बघितलं, असा आता 2025चा नवा करकरीत रॅक आहे. लोकांनी आता याचा वापर कसा करायचा ते ठरवायचं आहे.
ह्या महाराष्ट्र एक्सप्रेसवर आता मुंबईला जाणारी रेल्वेसुद्धा अशीच झालेली आहे ती गोष्ट.
नाही, महाराष्ट्र आणि सह्याद्री एक्सप्रेस दोन्ही गाड्या लिंक आहेत, त्यामुळे आता महाराष्ट्र एक्सप्रेसचा रॅक आता आला की सह्याद्रीचा पण रॅक 4 तारखेपासून असाच LHB जाईल. आता सह्याद्री आता पण मुंबईला पुण्यापर्यंत धावते. आम्ही जोरात प्रयत्न करतो बाबा ही गाडी परत पूर्ववत करोनापूर्वी जशी होती तशी मुंबईपर्यंत धावावी.
तुमच्या काय अनुभव आहे सगळ्या?
ग्राहक म्हणून मी प्रशांत चौगुले, कोल्हापूर, अखिल भारतीय ग्राहक पंचायत कोल्हापूर महानगरचा सहसंघटक म्हणून काम करतो. ग्राहकाच्या वतीने जर म्हणायचं झालं तर कोल्हापुरातून ही महाराष्ट्र एक्सप्रेस एक नव्या दमाने आणि नव्या चांगल्या पद्धतीने तयार केलेली आहे आणि ग्राहकांना यातून चांगलीच सोय मिळेल. सगळ्या सुखसोयी चांगल्या उपलब्ध करून
हॅलो,
आपली
आओ
दिलेल्या शासनाने.
कोरोनापासून सह्याद्री एक्सप्रेस बंद आहे, पुण्यापर्यंत जाते, ती चालण्यासाठी सगळी मागणी आहे, काय पाठपुरावा केला?
ना, कहाँ पे हो? आ जाओ ना स्टेशन पे, आ जाओ,
आम्ही प्रवासी संघटना म्हणा, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीकडून आम्ही या गाडीची मुंबईपर्यंत मागणी केलेली आहे.
आ जाओ स्टेशन पे, आ जाओ, स्टेशन पे हूँ मैं, SSKB में.
याचा पाठपुरावा पण चालू आहे. लवकरच त्याची पूर्तता होऊन जाईल.
ठिकाणी आहेत. ये गाड़ी में क्या खासियत है अभी?
इस खासियत में इस गाड़ी का जो है स्पीड बहुत हाई स्पीड है, 160 किलोमीटर पर आवर स्पीड से चल सकती है। साथ ही साथ पैसेंजर का कंफर्ट इसमें बहुत अच्छा है। सस्पेंशन सिस्टम इसमें है और सस्पेंशन सिस्टम को बनाए रखने के लिए 9 तरह के जो है इसमें शॉक ऑब्जर्वर या डैम्पर का प्रयोग किया गया है।
ये इजी निगोशिएट करती है और साथ ही साथ जो है इसके जो सिस्टम अंदर बैठाए हैं इसका शॉक प्रूफ है, आवाज़ बहुत कम आती है, बाहर से डिस्टर्बेंस गाड़ी के चलने के समय में नहीं आता है। और साथ ही साथ इस गाड़ी का जो है राइडिंग इंडेक्स इतना अच्छा है, पुरानी कोच के जो आईसीएफ की कोच थी उसके कंपैरिजन में लगभग 2 गुना ज़्यादा है।
ये कहाँ पे असेंबल हुआ है?
ये जो है आरसीएफ कपूरथला तथा rail coach factory RCF Kapurthala तथा मॉडर्न कोच फैक्ट्री रायबरेली द्वारा जो है प्रोडक्शन दिया गया है इसका, जो कि पूरी न्यू मॉडर्न टेक्नोलॉजी के साथ है, जिसमें एफएसडीएस सिस्टम का भी प्रयोग किया गया है, फायर अलार्म सिस्टम है, ऑटोमेटिक फ्लशिंग सिस्टम्स है, बहुत नई आधुनिक रूप से जो है इसको बनाया गया है।
कोल्हापुर की सह्याद्री एक्सप्रेस जो कोरोना से बंद है, सभी की मांग है अभी पुणे तक है, वो मुंबई तक कब शुरू होगी?
जी, ये जो है एडमिनिस्ट्रेशन का काम है, आप ऊपर लेवल पर डीआरएम के लेवल तक आप इस पर बात करेंगे तो उम्मीद है कि वहाँ तक बढ़ाई जा सकती है।
यह ट्रेन सभी को सुखद प्रवास देगी.
डेफिनेटली बहुत अच्छा सुखद प्रवास देगी, बहुत कंफर्ट है, बहुत अच्छा लगा, लोग महसूस करेंगे कि ये नई जो है टेक्नोलॉजी लोगों के लिए गिफ्ट है।
बाबा निंबाळकर झोनल सदस्य रेल्वे मुंबईचे आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्ते असण्यापेक्षा हक्कानं 24 तास कोणालाही उपलब्ध असणारे आमचे कार्यकर्ते आहेत. ह्या रेल्वे नवीन पुन्हा एकदा चालू होते, कसं तुम्हाला वाटतं?
आता या ठिकाणी कोल्हापूरमध्ये दिवसेंदिवस औद्योगिकरण वाढत चाललं आहे, व्यापार वाढत चालला आहे आणि लोक महालक्ष्मीच्या निमित्तानं संपूर्ण भारतामधून इथं येऊ लागले, जाऊ लागले. त्यामुळं रेल्वेची सुविधा ही सर्वात प्रथम गरज आहे कोल्हापूरला आणि त्यामुळं रेल्वे गाड्यांचं आधुनिकीकरण समजा किंवा इतर रेल्वे नवीन नवीन चालू करायचे आहेत, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहे आणि लवकरात लवकर या सगळ्या सुविधा लोकांना मिळाव्यात, लोकांचं कल्याण व्हावं, लोकहित जनहितासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि त्यासाठी जितके शक्य प्रयत्न आहेत वरपर्यंत तिथंपर्यंत आम्ही जाऊन ते प्रयत्न करून आम्ही कुठल्याही परिस्थितीत कोल्हापूरमध्ये या सर्व सुविधा आणण्याचा प्रयत्न करणार.
असलेल्या गोंदिया एक्सप्रेसमधून प्रवास करतात, कसं वाटतं आपल्याला?
छान वाटतंय. आता इथूनच आलो आम्ही. आता आमची असं 2:45ची गाडी आहे आणि नवीनच गाडी आहे कळलं तर छान वाटतंय. अशा नवीन गाड्या आल्या पाहिजेत अजून.
आणि अशा प्रकारे जर सर्व्हिस आम्हाला भेटत राहील तर आम्ही नक्कीच अजून छान छान प्रवास करू. आणि सर्व नागरिकांना आमचं एकच आव्हान राहील की उत्तम प्रकारे सेवा आपली रेल्वे सेवा देते तर आपण पण आपली पण एक जिम्मेदारी की व्यवस्थितपणे वापरला पाहिजे आपण पण. येस, स्वच्छ ठेवणं किंवा व्यवस्थित प्रवास करणं. येस येस, आपली जबाबदारी.
आपली
येस.
ठीक.